Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. श्रीराम जय श्रीराम असा जयघोष करत अयोध्येमध्ये पूजन केलेल्या अक्षदा कलशांची देवळाली प्रवरा शहरामधनं भव्य दिव्य अशी कलश यात्रा काढण्यात आली आहे. कलश यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं हिंदू भक्त सहभागी झाले होते. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे आणि यासाठी देशभरामधील भक्तांना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी नगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी शोभायात्रेचं आयोजन केलं जात आहे. देवळाली प्रवरा या ठिकाणी अक्षता कलशांची शोभायात्रा काढण्यात आली होती. श्रीरामांसह सीता, लक्ष्मण आणि हनुमानाची वेशभूषा केलेली मुलं यामध्ये आकर्षण ठरली आहे. हरिभक्त पारायण मंडळी, टाळकरी आणि वारकरी श्रीरामाचा जयघोष आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये निघालेल्या या कलश यात्रेमध्ये शेकडो हिंदू बांधव सहभागी झाले होते. ठिकठिकाणी कलश यात्रेचं स्वागत भाविकांनी केले आणि दर्शन घेतलंय. देवळाली प्रवरा सोसायटी आवारामधील लक्ष्मीनारायण मंदिरामधून निघालेली अक्षदा कलश यात्रा शहरामधील प्रमुख चौकामधनं काढण्यात आली. अनेक भागामध्ये असंख्य बंधू भगिनींनी यावरती पुष्पवृष्टी करून रस्त्यावरती रांगोळी काढत या यात्रेचे उत्साहात स्वागत केलंय. अक्षदा कलश यात्रेचा समारोप श्रीराम चौकामधील प्रभू श्रीराम मंदिरात करण्यात आला. कलश यात्रेच्या रथाचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी सारथ्य केलंय. कलश यात्रेमध्ये माजी आमदार चंद्रशेखर कदम, प्रियतमा कदम तसेच भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, व्यापारी संघटना अध्यक्ष सतीश वाळुंज, माजी नगरसेवक अमोल कदम, सचिन डूस, डॉक्टर विश्वास पाटील, डॉक्टर संदीप मुसमाडे, भारत शेटे, देवळाली सोसायटीचे चेअरमन उत्तम मुसमाडे, माजी चेअरमन शहाजी कदम, राजेंद्र डूस तसेच संतोष चव्हाण, संचालक सुधीर टिक्कल, मंजाबापू वरखडे, सुदाम भांड, उद्योजक किशोर गडाख, प्रशांत कोठोळे, रामेश्वर तोडमल, सुभाष पठारे, अनिल पठारे, संजय सिनारे, गौतम भागवत, अनिल सबरवाल तसेच अप्पासाहेब चव्हाण, नाना महाराज गागरे, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, संत कवी महिपती महाराज दिंडी सोहळा, त्र्यंबकराज स्वामी दिंडी सोहळा, श्री समर्थ बाबूराव पाटील दिंडी सोहळा, भजनी मंडळ, रामभक्त श्रीराम प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि शहरवासीय यामध्ये सहभागी झाले होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.